नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच दिव्यांगांना म्हणजेच अपंगांना e rickshaw मोफत वाटप ही योजना चालू करण्यात आली होती. म्हणजे जवळपास फिरते वाहन दुकान असल्यासारखी ही रिक्षा असणार आहे आणि याचं मोफत वाटप शासन करणार होतं. याबाबतचे फॉर्मसुद्धा त्यावेळेस भरले गेले होते. आता याच बाबतची नवीन अपडेट आलेली आहे. जे फॉर्म भरले होते त्यातून आता दिव्यांगांची निवड झालेली आहे आणि पहिली यादी लागलेली आहे. या यादीमध्ये ज्यांना ज्यांना शासनाकडून e rickshaw मोफत मिळणार आहे त्यांची नावेसुद्धा आलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण ही यादी कशी पाहायची, आपले नाव आहे का नाही या यादीत हे कसं पाहायचं, याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
यादी पाहण्यासाठी मोबाईलमधून सर्वप्रथम आपल्याला ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर इथे आपल्याला टाईप करायचं आहे evehicle form.mshfdc.co.in हे टाईप करा आणि सर्च करा. आता या वेबसाईटची लिंक डायरेक्ट या व्हिडिओच्या मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्याला जरी डायरेक्ट क्लिक केलं तरी तुमच्यासमोर मोबाईलमध्ये ही वेबसाईट ओपन झालेली दिसेल. आता ही वेबसाईट व्यवस्थित ओपन होण्यासाठीच फक्त इथे बघा, इथे साईडला 3 डॉट दिसत आहेत, त्याच्यावर क्लिक करा आणि तिथून डेस्कटॉप साईटचा ऑप्शन निवडा, म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये ही वेबसाईट आपल्याला व्यवस्थित ओपन झालेली दिसेल आणि अशा प्रकारचा इंटरफेससुद्धा आपल्याला आलेला दिसेल. आता अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर इथे आपल्याला लोगो वगैरे दिसतील. हे पेज थोडंसं वर स्क्रोल करायचं आहे आणि स्क्रोल केल्यानंतर इथे बघा ट्रॅक ॲप्लिकेशन, फॉर्म भरण्याच्या सूचना आणि सी बेनिफिशरी लिस्ट असे 3 ऑप्शन दिसत आहेत. मी हायलाईट केलेलं आहे. ह्याच्यातून सी बेनिफिशरी लिस्ट हा तिसरा जो ऑप्शन आहे ह्याच्यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. सी बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. तिथे 2 ऑप्शन दिलेले आहेत. सर्वप्रथम सिलेक्ट डिव्हिजन या ऑप्शनमधून आपल्याला आपल्या जिल्ह्याचं डिव्हिजन निवडायचं आहे. हे डिव्हिजन निवडल्यानंतर त्याच्यासमोरचा ऑप्शन दिसतो सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, त्यामधून आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. आता डिव्हिजन आणि डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला जिल्हा निवडल्यानंतर त्यासमोर व्ह्यू नावाचं बटन येईल. या व्ह्यू या बटनवर क्लिक करा. व्ह्यू या बटनवर क्लिक केल्यानंतर थोडासा वेळ लागेल लोड व्हायला आणि लोड होऊन आपल्यासमोर आपल्या जिल्ह्याची यादी आलेली दिसेल. यानुसार mofat e rickshaw वाटप जी योजना आहे त्या अंतर्गत ज्यांची ज्यांची निवड झालेली आहे त्या सर्वांची नावे इथे आलेली दिसतील. यातून फर्स्ट नाव, मिडल नाव, लास्ट नाव म्हणजे तुमचं पूर्ण नाव, तुमचं वडिलाचं आणि आडनाव हे संपूर्ण नाव, त्यानंतर बर्थ डेट, त्यानंतर तुमचं एज, त्यानंतर जेंडर, डिसॅबिलिटी आणि तुमचा UDD number जो असेल आणि त्यानंतर नोट ओके अशी आलेली आहे. म्हणजेच यातून फक्त आपल्याला काय करायचं आहे, या नावाच्या लिस्टमधून आपलं नाव शोधायचं आहे, त्यासमोर दिलेली सर्व माहिती आपल्याला शोधायची आहे. इथं जर आपलं नाव असेल तर आपली निवड झालेली आहे आणि आपल्याला शासनाकडून mofat e rickshaw मिळणार आहे, म्हणजेच फिरते वाहन मिळणार आहे.
तर अशा प्रकारची नवीन अपडेट होती. अशा प्रकारे तुम्ही या योजनेअंतर्गत आपलं नाव आलं आहे का नाही हे पाहू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.